TWJ कंपनीच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाली आहे. चिपळूणमधील मुख्य कार्यालयाची आर्थिक गुन्हे शाखेकडून तपासणी करण्यात आली. आज 30 सप्टेंबर 3 तासापासून अधिक वेळ आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी कार्यालयामध्ये तपास करत होते. तर दुसरीकडे 6 महिन्यापासून भाडे थकवल्यानं सोसायटीनं कार्यालयाचा ताबा घेतलाय. यामुळे 11,000 गुंतवणूकदारांचं आर्थिक भविष्य सध्या अंधारात आलंय. कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचं बोललं जातंय, तर दुसरीकडे दुप्पट परतावा मिळेल या आमिषानं हे गुंतवणुकीचं प्रकरण आहे, अशी माहिती देखील समोर आली आहे. यवतमाळमध्ये पहिला गुन्हा दाखल झाल्यानंतर चिपळूणमध्ये दुसरा गुन्हा दाखल झालाय आणि याच कारवाईमुळे TWJ कंपनीच्या अडचणी वाढलेल्या आहेत. कार्यालयातील महत्त्वाच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली आणि पंचनामा देखील करण्यात आला. 11,000 गुंतवणूकदारांच्या ठेवींच्या अनुषंगानं हा तपास सध्या सुरू आहे आणि यामुळं गुंतवणूकदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. राज्यभरामध्ये तक्रारी वाढू लागल्यानं प्रशासन सध्या ॲक्शन मोडवर आलंय. 11,000 गुंतवणूकदारांचं आर्थिक भवितव्य अंधारात असून कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचं बोललं जातंय. अधिकचा परतावा मिळण्याच्या आमिषाला राज्यातील हजारो गुंतवणूकदार याला बळी पडले आहेत. निसार शेख, Kokan katta news, Chiplun, Ratnagiri.